नमस्कार, माणदेश भूषण YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि अवघे 2 दिवस या उमेदवारांना प्रचार करण्यासाठी राहिलेले आहेत. खरोखरच त्यांचे कार्यकर्ते प्रचार करण्यामध्ये मग्न झालेले आहेत. आता आपल्या सोबत आहेत ते अपक्ष उमेदवार Soham Shirke. त्यांना मिरची हे चिन्ह मिळालेलं आहे आणि मी वचनबद्ध आहे हे त्यांचे एक ब्रीद वाक्य आहे. खरोखरच त्यांनी गेले 8 दिवस प्रचाराचे रणधुमाळीत गुंतलेले आहेत, प्रचाराचा धुरळा उडवलेला आहे. असंख्य कार्यकर्ते त्यांना भेटून मनोगत त्यांच्याजवळ व्यक्त केलेले आहे. पण आपण या सर्व गप्पा त्यांच्याशी मारणार आहोत की प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवली आणि प्रचार कोणकोणते मुद्दे घेतलेले आहेत. आता बघूया काय म्हणतात आपले सोहम दादा, अपक्ष उमेदवार आहेत ते. नमस्कार दादा.
जय शिवराय.
खर तर 8 दिवस झाला तुम्ही या प्रचारात खूप गुंतलेला आहात आणि वेळेत वेळ काढून आज आम्ही तुमच्याशी बोलत आहोत. कशा पद्धतीने तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून प्रचार करत आहात?
बघा, मान खटावच्या जनतेला माझं एवढं सांगणं आहे की आपला प्रचार आणि प्रसार गेले 12 महिन्यापासून सुरू आहे आणि आता सुद्धा मी गेल्या 8 दिवसापासून प्रत्येक गाव, वाडी, वस्ती, सर्व जाती धर्मातील बांधवांना मी भेटलोय. पर्सनली त्यांच्या समस्या परत एकदा जाणून घेतल्यात आणि मी त्यांना मी का वचनबद्ध आहे, कशा पद्धतीने त्यांच्यासाठी काय काय काम करणार आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना माझा जाहीरनामाच त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे. म्हणजे मान खटावची ब्लूप्रिंट मी त्यांच्या हातामध्ये दिले की मी तुमच्या मुलासाठी, मी तुमच्या शेतीसाठी, मी तुमच्या मुलांच्या रोजगारासाठी, मी तुमच्या जे शेतीमालाला जोडधंदा आहे दुधाचा किंवा मेंढपाळांचा, त्याच्यासाठी मी काय काय करणार आहे, हे असंख्य प्लॅन मी त्यांना एक्सप्लेन केलेत आणि त्या गोष्टी माझ्या मान खटावच्या जनतेला पटतात सुद्धा. आणि त्या पद्धतीने आपण गेले 8-10 दिवस झालं पूर्ण मान खटावमधील प्रत्येक गाव नागाव, वाडी वस्ती आपण पिंजून काढतोय आणि आता 2 दिवस राहिलेत आणि बाकीच्यांसारखा मला मोठ्या सभा घ्यायची गरज नाही, कारण मी 12 महिने झालं जनतेमध्येच आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे की हा मुलगा त्यांच्या किती कामाचा आहे. त्यामुळे मला एवढं खात्री आहे की हिरव्या मिरचीचं बटन दाबून लोक मला बहुमताने विजय करतील.
पण तुम्हाला हिरवीच मिरची हे चिन्ह मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत? तर कशा पाठीशी आहे तुमचा शेतकरी?
शेतकरी पाठीशी आहे, कारण हिरवी मिरची ही आपल्या प्रत्येक जेवणामध्ये लागते. दुसरी गोष्ट, जी मान खटावला जी काय या राजकीय नेत्यामुळं जी कळा लागली किंवा एखादी बोलतात ना, त्या मान खटावच्या जनतेला आणि मान खटावच्या भागाला जी एक बाधा लागली, तर बाधा दूर करण्यासाठी ही मिरची माझी कामाला येणार आहे आणि मिरचीच यावेळेस मान खटावमध्ये एक विकासाचा अजेंडा घेऊन आली आणि त्या गोष्टी सोबत आपण सर्वांना कन्व्हिन्स करतोय की मिरची या चिन्हापुढील बटन दाबून सर्वांनी बहुमताने विजय करायचा.
दादा, तुम्ही एक सांगितलेलं आहे की चिन्हाबद्दलही बोललेला आहात आणि प्रचार यंत्रणा कशी राबवलेली आहे ते सांगितलेलं आहे. पण आता वेगवेगळ्या म्हणजे निवडणुका म्हटलं की लोकांची एक उत्सुकता लागून राहिलेली असते की कोपरा सभा असावी किंवा एखादी नेत्याची मोठी सभा असावी, अशी काही यंत्रणा तुम्ही राबवलेली आहे का सभेची किंवा कशा पद्धतीत?
बघा, गेली 12 महिने झालं मी जनतेमध्ये आहे. मी सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्याच विरोधामध्ये माझा प्रचार आणि प्रसार आणि आरक्षणाचा लढा सुरू होता. त्याच्यामुळे परत काय स्पेशली मोठ्या सभा घेऊन असं काही मोठं बोलण्यासारखं नाही. जनतेला माहिती आहे हे सत्ताधारी, हे विरोधक, हे कुठले पक्ष आणि कुठले नेते हे काहीच कामाचे नाही. आणि मान खटावच्या जनतेचं तर बिलकुलच कामाचे नाही, कारण यांना विकासच माहित नाही. मी पूर्ण मान खटावचा पूर्ण भाग फिरलोय, एकाही ठिकाणी कुठं रोड व्यवस्थित नाहीत. पाण्याचा प्रश्न तसाच 75 वर्षापासून 70 वर्षापासून त्याच त्याच गोल गोल पाण्याभोवती राजकारण होते. त्यामुळे जनतेला माहिती आहे की त्यांच्या विकासाचं काम हा त्यांचा मुलगा Soham Shirkeच करणार आहे. त्यामुळं सर्व माझ्यासोबत आहेत. आणि मी 12 महिने झाले प्रत्येक गाव गाव आणि वाडी वस्ती फिरलोय, तर मला परत परत मोठ्या सभा घ्यायची गरज नाही, कारण मी प्रत्येक वेळेस गावामध्ये मोठमोठ्या रॅल्या पण काढल्यात, लोकांना एकत्र करून शिवरायांची महाआरती पण केली आणि आरक्षणाची जनजागृती केली. प्लस त्याचे जनतेचे प्रत्येक जाती धर्माचे प्रश्न बारकाईने त्यांच्याकडून विचारलेत, अनुभवलेत आणि त्याच्यावरती पूर्ण मी पूर्ण अजेंडा रेडी केलाय. तर मला काय प्रत्येक मोठ्या मोठ्या सभा घ्यायची गरज नाही. फक्त मी आता गावभेट म्हणून प्रत्येक गावातील वस्तीतील लोकांना, बांधवांना, सर्व जाती धर्मातील बांधवांना भेटतोय आणि सांगतोय मी बाबा उभा राहिलो, माझं हे चिन्ह हिरवी मिरची आहे, तुम्ही भरघोस मताने मला विजय करायचा.
दादा, एक सांगा की आता प्रत्येक म्हणजे मतदानाच्या दिवशी बूथ यंत्रणा असते प्रत्येक पक्षाची, तर आपली काही यंत्रणा तशी आहे का?
बघा, मी माझ्या प्रत्येक बांधवांना, इथल्या जनतेला सांगितले की माझ्याकडे एवढा मोठा पैसा नाही की एवढे मोठे सेटअप उभा करायला किंवा बूथ यंत्रणा राबवायला. तर मी माझ्या जनतेला, माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना सगळ्यांना सांगितलंय की तुम्ही जायचं तिथं जे काही 2-3 बूथ असतील त्यांच्याकडनं चिठ्ठी घ्यायची, एकदम हसत चिठ्ठी घ्यायची, मात्र मतदान कक्षामध्ये आतमध्ये गेलं की हिरवी मिरचीच्या पुढचं बटन दाबून मला बहुमताने विजय करायचा. त्यामुळे सर्व जनतेला माहिती आहे की बाबा हा मुलगा प्रामाणिक आहे आणि ह्याला आपल्याला जर निवडून द्यायचं असेल तर शांततेने काम करायचं. अजिबात कुठं मी कुठल्या गोष्टीची वाच्यता नाही करायची, मी कोणाला मत देणार काय, तुम्ही फक्त चिठ्ठी घ्यायची आणि जाऊन आतमध्ये बूथमध्ये जाऊन वोट मात्र मिरचीवरती ठोकायचंय.
अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी आणि तो प्रश्न आहे म्हणजे की मतदारांना तुम्ही काय आव्हान करू शकता?
आव्हान एवढंच करतोय की बघा, तुमच्या मुलाच्या हक्कासाठी सर्व जाती धर्मातील, धनगर असेल, मराठा असेल, इतर जे समाज बांधव असतील, सर्व बांधवांना एवढंच माझं सांगणं आहे की तुमच्या मुलांच्या हक्कासाठी, न्यायासाठी कोणी कुठलाही नेता, कुठलाही पक्ष पुढे येणार नाही. जसं मराठा आरक्षणावरती यांनी गेले 15 महिने लोकांना, जनतेला रस्त्यावरती खेळवत ठेवलं, धनगर समाजाला सुद्धा त्यांनी झुलवत ठेवलं. अशा अन्यायकारी या पक्षाला आणि नेत्यांना तुम्ही मतदान करू नका. तुमच्या हक्काचा मुलगा, मी तुमचा Soham Shirke हिरवी मिरची या पुढील बटन दाबून मला बहुमताने विजय करा. कारण हे नेते तुम्हाला 5 वर्षासाठी फसवत राहणार आणि परत परत तेच तेच बोलतात ना, त्या गोष्टी आपल्याला नकोत परत. म्हणून सर्वांना एकच सांगणं आहे की तुमच्या हक्काची हिरवी मिरची यापुढील बटन दाबा आणि बहुमताने विजय करा. तुमच्यासाठी मी वचनबद्ध आहे.